नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपण आज शिवाजी महाराजसाठी शिरा बनवणार आहे, प्रसाद करायचा आहे त्यांना, तर आपण करून घेणार आहेत शिरा, रव्याचा शिरा करून घेऊ. तर आपल्या महाराजांची मूर्ती वगैरे आहे आमच्या घरी, ते आम्ही पूजा वगैरे केली त्याची, तर खूप छान असं म्हणजे शिरा करून घ्यायचा आहे. तर चला म्हटलं आपण शिरा. तर बघा आपण आता तूप टाकून घेऊ. तर आपण आता इकडे पाणी ठेवून देणार आहेत कढईत. आपण एक छोटा ग्लास पाणी टाकून घेणार आहे, एक ग्लास. आपलं तूप गरम झालेलं आहे. एक छोटा बाउलभर रवा आहे. आपलं पाणी मस्त गरम झालं आहे. तर असा आपला शिवाजी महाराजांचा प्रसाद तयार झालेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.